अल्पवयीन मुलीचे अपहरण करणारा आरोपी जेरबंद, स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगरची कारवाई. संगमनेर तालुक्यातून तक्रारदार यांची अल्पवयीन मुलगी 13 वर्षीय हीच आरोपी नामे कलीम अकबर पठाण याने कशाचे तरी आमिष दाखवून पळवून नेले आहे. सदर घटनेबाबत संगमनेर शहर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 866/2025 भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 37(2) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मान्य पोलीस अधीक्षक यांनी स्थानिक गुन्हा शाखेस अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अपहरण झालेल्या मुलीचा शोध घेऊन अपहरण करणाऱ्या आरोपीस ताब्यात घेण्याबाबत आदेशित केले. सदर आदेशानुसार पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी स्थानिक गुन्हा शाखेतील पोलीस उपनिरीक्षक महादेव गुट्टे, पोलीस अंमलदार विजय पवार, गणेश लोंढे, संतोष खैरे, फुरकान शेख, अमृत आढाव, बाळासाहेब गुंजाळ, महिला पोलीस अंमलदार ज्योती शिंदे, चालक भगवान धुळे यांचे पथक तयार करून आरोपीचा शोध घेऊन अपहरण झालेल्या मुलीची माहिती काढणेकामी पथकास सूचना व मार्गदर्शन करून पथकास रवाना केले होते. वरील पोलीस पथकाने सदर गुन्ह्यातील आरोपी व पीडित मुलीचे व्यावसायिक कौशल्याच्या आधारे शोध घेत असताना पथकास सदर गुन्ह्यातील आरोपी हा अपहरण केलेल्या मुलीसह झरेकाठी येथून देवगाव मार्गे संगमनेर येथे विना नंबरच्या बजाज प्लॅटिना मोटरसायकलवरून येणार असल्याची माहिती प्राप्त झाली. त्यानुसार पथकाने देवगाव रोड सिद्धिकला हॉस्पिटलजवळ सापळा लावून थांबले असता गुन्ह्यातील आरोपी हा गुन्ह्यातील पीडित मुलीसह मोटरसायकलवरून येताना दिसला. तेव्हा पथकाने शिताफीने ताब्यात घेऊन त्याला त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव कलीम अकबर पठाण असे असल्याचे सांगितले. तसेच महिला पोलीस अंमलदार यांच्या मदतीने पीडित मुलगी ही ताब्यात घेण्यात आले आहे. ताब्यातील आरोपीकडून 30,000 रुपये किमतीची एक बजाज प्लॅटिना मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. आरोपी कलीम अकबर पठाण यास त्याच्या ताब्यातून मिळून आलेल्या मोटरसायकलबाबत विचारपूस करता त्याने सदर मोटरसायकल त्याचा साथीदार जुनेद युनुस शेख याच्यासोबत झोळे येथून चोरी केल्याचे सांगितले आहे. सदर घटनेबाबत संगमनेर तालुका पोलीस स्टेशन येथे अभिलेखाची खात्री करता संगमनेर तालुका पोस्ट प्रमाणे गुन्हा नोंद असल्याचे निष्पन्न झाले आहे. आरोपी नामे कलीम अकबर पठाण याच्या विरुद्ध ताब्यातील आरोपी, मुद्देमाल व अल्पवयीन मुलगी यांना संगमनेर शहर पोलीस ठाणे गुन्ह्याच्या पुढील तपासकामी संगमनेर शहर पोलीस ठाणे या ठिकाणी हजर केले असून पुढील तपास संगमनेर शहर पोलीस ठाणे हे करत आहे.